डॉक्टर sampada munde यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्याच्या नंतर आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी अशा प्रकारची मागणी केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये I P S महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक एस आय टी नेमून त्याच्यामध्ये इतर कर्मचारी अधिकारी सुद्धा महिला असावेत आणि त्यांच्याकडून एस आय टी मार्फत या प्रकरणाची त्या ठिकाणी आमच्या डॉक्टर भगिनीची चौ बाबतीमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये चौकशी लवकरात लवकर करावी अशा प्रकारची विनंती मी केलेली आहे. आणि संपूर्ण जे आमचं मुंडे कुटुंबीय आहे त्यांची सुद्धा ही प्रामुख्यानं मागणी आहे आणि विशेषतः त्याच्यामध्ये रोख जो आहे आणि जे चौकशी समितीच्या समोर जे स्टेटमेंट डॉक्टरांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये संपूर्ण रोष जो आहे तो पोलिसांच्याकडं त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यामुळं या बाबतीमध्ये एस आय टी स्थापन करून महिला अधिकारी यांचीच I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडनं ही तपासणी व्हावी अशा प्रकारची विनंती केलेली.
यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत. भाजपच्या एका माजी खासदारावरती सुद्धा आरोप केले जातात.
हे बघा, ते राजकीय आरोपाच्या संदर्भात मी अधिकचं काही बोलणार नाही, परंतु जे चौकशी समितीच्या समोर स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटमध्ये डॉक्टरांनी त्या लेकरांनी जे सर्व रोष जो आहे तो स्थानिक म्हणजे बदने याच्यावरती जास्तीचा व्यक्त केलेला आहे आणि स्थानिक पोलिसांच्या वरती केलेला आहे.
आधी तुम्ही जाऊन आलात, त्या पीडितेच्या कुटुंबियांना भेटून आलात, त्यानंतर इतरही नेते गेले, Dhananjay Munde सुद्धा गेले होते. त्यांनी असं म्हटलं की ज्या पद्धतीनं मला बदनाम केलं गेलं त्यातून जिल्ह्याची बदनामी झाली, त्याचा कुठेतरी फटका जिल्ह्यातून बाहेर राहणाऱ्या मुलांना बसला आणि संपदाच्या बाबतीत सुद्धा तेच झालं. थोडक्यात माझी बदनामी झाली म्हणून या प्रकारच्या घटना घडल्या.
हे पहा, तुमची बदनामी का झालेली आहे, तुमची बदनामी आणि संपदाचं प्रकरण हे कृपया एकत्र करू नका. तुम्हाला जे आहे ते मुळात तुम्ही अडीचशे दिवस तुम्हाला बोलताच आलं नाही असं तुम्ही म्हणताय आणि त्यातून बाहेर निघून आल्याच्या नंतर कुठलंही काही प्रकरण घडलं की त्याला स्वतःशी जोडायचं. तुम्हाला एवढं महत्त्व द्यायला सध्या बाकी कोणी तयार नाही. आमचा फोकस सध्या, आणि मला असं वाटतं की संपदाच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये राजकारण वगैरे कोणी करू नये. आमची एक डॉक्टर मुलगी आणि ते जे कुटुंब आहे मुंडे कुटुंब, एकाच घरामध्ये पाच ते सहा डॉक्टर त्या ठिकाणी झालेले आहेत. या लेकराला तीन एकर शेती असलेल्या शेतकऱ्यांनी आणि शिक्षक असलेल्या तिच्या चुलत्यानं त्या ठिकाणी शिकवलेलं आहे आणि अशा प्रकारची गंभीर घटना घाल घडलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये राजकारणाचे जे काही तुमचे जोडे आहेत ते घुसडून घेऊन आणि आपलं काहीतरी प्रतिमा उजळून घेण्याचा वगैरे कोणी प्रयत्न करू नये असं माझं मत आहे.
Dhananjay Munde म्हणतात की दोन ते तीन जण आहेत या नेत्यांमुळे बीड बदनाम झालं, त्यांचा रोख तुमच्याकडे होता असं म्हणावं का?
त्यांचा रोख कुणीकडे होता मला माहीत नाही. त्यांनी नावानिशी बोलावं, मग आम्ही बदनामी आणि पुन्हा जे काही बरंच बोललेलो आहे ते सुद्धा आम्ही बोलू शकतो परत परत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.